अशी दीपावली गोकुळमय व्हावी. गोकुळच्या साजूक, खमंग आणि कणीदार तुपासोबत स्वादिष्ट व्हावी. गोकुळतर्फे सर्वांना दीपावली आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
प्रश्न पहिला आहे, आमची दुकानं का बंद केली? स्टॉल लावत होते ते का बंद केले ते सांगा आधी आम्हाला. कधी चालू करणार? तुमच्याकडे हातापाय आम्ही सगळ्यांकडे पडले, सगळ्यांकडे पडलेत आम्ही. आमच्या पोटावर आलाय लाडकी बहीण सांगा, आम्ही कुठले लाडके बहीण आहे ते सांगा आम्हाला. नाही नाही, पुढे पण नाही जायचं. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या पहिला. उत्तर का नाही देत माझ्या प्रश्नाचं? नाही नाही, तुम्ही बाहेरच राहा. नाही, बाहेरच राहा. उत्तर द्या. चला कशाला आमच्या मुलांवर घाला घातला, मुलांवर घाला घातलाय तुम्ही लोकांनी. कळलं ना? आमच्या मुलांना चौकीत नाही कुठे गेलेले तुम्ही?
ए, तू निघ आमच्या दरवाज्यात ना. तिला बोल निघायला आधी माझ्या दरवाज्यात ना.
आमची मुलं तुमची नव्हती का मुलं? हा? आमच्या मुलांवर केस घातला तुम्ही लोक.
आज एक शाखा प्रमुख एक महिलेला भर चौकात शिव्या देतात.
शिव्या घालतात, तेव्हा कुठे गेलेले?
ते लोक ऐकून घेतात. हा, तेव्हा ती लाडकी बहीण कुठे जाते?
हा, तेव्हा ती लाडकी बहीण नव्हती का?
हा? अरे आम्ही आयुष्याच्या पंधरा वर्ष दिले त्यांच्यासाठी, तुम्ही आता आले ते पंधरा वर्ष दिले, आमची काय किंमत केली? तुम्हा लोकांची काय किंमत करणार? तुमचे काय होणार? चोर चाले सगळे चोर, चोर. हुशारी करायची, तुमच्या तिकडे हुशारी करायची. आमच्या दरवाजात नाही, आमच्या दरवाजात नाही कोणते.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.